सपशेल नकार दिलेला आहे. मंत्रिमंडळ उपसमितीसमोर आता या कोर्टाच्या निर्णयांचा मोठा पेच निर्माण झालाय. दोन्ही कोर्टाचे निकाल मार्गातील सर्वात मोठे अडसर ठरतायत. त्यामुळे महाधिवक्त्यांसमोर आता या पेचावर सल्लामसलत करण्यासाठी संध्याकाळी पाच वाजता बैठक बोलावण्यात आली आहे. सरसकट कुणबी उल्लेख करता येणार नसल्यानं कोर्टाचा हा मोठा अडसर आता उपसमितीसमोर उभा राहिलेला आहे. त्यामुळे एकीकडे मुंबईतलं वातावरण दिवसेंदिवस तापत चाललंय, कारण मनोज जरांगे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती मराठा आंदोलक हे आक्रमक झालेले आहेत. आज या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे आणि यातच आता कोर्टानं मराठा बांधवांना सरसकट कुणबी संबोधण्यास सपशेल नकार दिलाय. आता यानंतरही एक प्रश्न उपस्थित होतो, तो म्हणजे मराठा आरक्षणाचं नेमकं होणार काय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर याच सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर आमच्यासोबत जोडले गेलेत. मनोज, मराठ्यांना सरसकट कुणबी संबोधण्यास आता हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टानं नकार दिलाय, काय अधिक अपडेट?
नक्कीच आपण या ठिकाणी बघितलं सर्वात महत्वाची बातमी ही समोर येत आहे. त्यामध्ये आपण बघितलं उपसमितीची वारंवार बैठका देखील सुरू आहे आणि आज सकाळी देखील उपसमितीची बैठक ही पार पडली आणि त्यामध्ये आपण बघितलं आजची बातमी दिली आहे. तर आपण इथे या ठिकाणी मराठा बांधवांना सरसकट कुणबी संबोधण्यास हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचा आता संपूर्ण नकार आलेला आहे. मंत्रिमंडळ उपसमिती आता आपण बघितलं निर्णयाचा मोठा पेच हा उपसमिती समोर ठरलेला आहे आणि या दोन्ही कोर्टाचे निकाल या मार्गातील सर्वे मोठा अडसर ठरणार आहे. आणि यासाठी आपण बघितलं सायंकाळी देखील पाच वाजता महावि महा अधिकाऱ्यांसमोर आता ही बैठक ही पार पडणार आहे आणि त्यामध्ये आपण बघितले दोन प्रकार आता समोर आले. त्यामध्ये पहिला प्रकरण आहे म्हणजे बाळासाहेब रंगनाथ चव्हाण यांना जात पडताळणी समितीने दोन हजार प्रमाणपत्र हे दिले होते. त्यावरती जगन्नाथ होळे यांनी तक्रार देखील दाखल केली होती, मात्र त्यांना दाद न मिळाल्याने हे जगन्नाथ होळे मुंबई उच्च न्यायालयामध्ये गेले होते. यात महाराष्ट्र शासन आणि बाळासाहेब चव्हाण यांना प्रतिवाद करण्यात आले होते आणि सतरा ऑक्टोबर दोन हजार तीन रोजी मुंबई उच्च न्यायालयाने आपण बघितलं या ठिकाणी निकाल दिला होता. या यामध्ये सतरा मध्ये म्हटलेलं आहे की या प्रकरणात सदर प्रमाणपत्र मान्य केले तर महाराष्ट्र संपूर्ण मराठा समाज हा कुणबी म्हणून स्वीकारावा लागेल आणि असे झाले तर सामाजिक मूर्खपणा हा पूर्णपणे ठरेल असं यामध्ये लिहिण्यात आलेलं होतं. आणि दुसरं या ठिकाणी प्रकरण बघितलं तर या ठिकाणी सुहास दशरथे या विरुद्ध महाराष्ट्र सरकार या विरोधात निकाल हा गेला होता.
निश्चित
सहा ऑक्टोबर दोन हजार दोन खंडपीठामध्ये होते आणि या देखील निकाल आलेला. त्यामध्ये परिषदेमध्ये सेहेचाळीस मध्ये ही आपण भेटत की जात पडताळणी समितीने जी भूमिका मांडण्यात आली होती ती स्वीकारण्यात आली तर मराठा समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र द्यावे लागेल, असे केले तर महाराष्ट्रातील वास्तविक सामाजिक व्यवस्थेचा विरोधात असेल असं.
निश्चित मनोज, त्यामुळे आता एकंदरीतच उपसमिती त्याचबरोबर महाधिवक्त्यांच्या या बैठकीमध्ये नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.